माझ्या पाठीत खूप असं खूपच जाणवत होती ऊर्जा प्रचंड आणि ते अशी किरण किरण ना ते 10 लेयर्स मणिपूरमध्ये जाणवत होती आणि 6 लेयर्स पण म्हणजे ते आतमध्ये गेले हे मला जाणवत होतं की ती ऊर्जा आतमध्ये गेली. खूप वेळ ते चालू होतं गोल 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 काहीतरी. खूपच अनुभव छान, खूपच अनुभव छान आला ते. आणि मेंदूमध्ये पण नंतर जाणवत होती. खूपच सुरेख. आणि माझ्या उजव्या अंगठा आहे ना, तिथे पण मला असं ती नस जाणवत होती की थड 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 करते. खूपच सुरेख. धन्यवाद.
बोला ताई, अर्चना ताई.
ताई, क्रिया खूप छान झाली, ऊर्जा खूप होती आणि मानेला मस्त झटका बसला आणि मेन म्हणजे अवतार बाबाजींचं दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं आणि म्हणजे त्यांचा डोक्याच्या मागे असा पिवळा प्रकाश वगैरे खूप छान जाणवला. छान, खूप छान क्रिया. धन्यवाद ताई.
खूप छान. शुभाताई, माऊली बोला.
काशी क्षेत्रावरून आपल्या सर्वांनाच आत्मवंदन ताई. <laughs> खूपच छान. इथली ऊर्जा तर खूपच प्रचंड आहे. अगदी सगळेच देवता वगैरे असे एका मागोमाग एका मागोमाग एक असे दिसत होतं, म्हणजे चलचित्रासारखं सगळं भगवान शंकर, त्याच्यानंतर सगळ्या देवी वगैरे. आणि आज तर शरद पौर्णिमा. त्याच्यानंतर कालपासून आता उत्सव चालू झाला. अवंतीताई चक्रांकित त्यांच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे, विष्णुपंत चक्रांकित महाराज. तर मग सकाळी सुरुवात झाली गंगा स्नानाचा संकल्प आणि प्रायश्चित्त आहे. तर ते प्रायश्चित्त असं होतं की ते आपण सुरुवातीला जी प्रार्थना घेतो ते सगळं असं लक्षात आलं की आपण हे रोजच करतोय असं, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्रायश्चित्त वगैरे असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे, पितरांचं वगैरे. त्याच्यानंतर आपण काय काय कर्म करतो त्याचं काय फळ मिळतं वगैरे असं ते सगळं. तर खूप प्रकर्षाने ते जाणवलं आपल्या प्रार्थनेचं ते स्वरूप रोजच आपण घेतो ते. त्याच्यानंतर मग रात्री दीपोत्सव वगैरे झाला, काशी विश्वनाथांचं दर्शन, अन्नपूर्णा मातेचं कुंकुमार्चन. खूप छान, खूप छान ताई. आणि खूप खूप धन्यवाद की पूर्ण दिवस आपला ग्रुप, आपण दोघी पण त्या स्मरणात होतात. <laughs> उज्ज्वलाताई पण आहे, त्याच्यानंतर गुरुदादांचे आई बाबा, निर्मलाताई पाटील, भारतीताई, असे एवढे जण आहोत आम्ही आपल्या ग्रुपमधले तिथे काशी दर्शनासाठी. उद्यापर्यंत आहे हा कार्यक्रम. 10 तारखेला पोहोचतोय आम्ही. मग आता 10 वाजता प्रवचन चालू होतंय, म्हणजे हा वेळ होता तर खूप छान. आता ते कार्तिक स्नान पण चालू होतंय त्या पर्वावर. खूप छान वाटलं इथे. खूप खूप धन्यवाद ताई. खूप छान.
खूप धन्यवाद. सगळ्यांना जोडून टाकलं तुम्ही नाशिकच्या.
हो.
<laughs> खूप छान.
हो ताई. खूप छान, धन्यवाद. आपले आशीर्वाद आहेच आहेत, त्यामुळे अजूनच छान ऊर्जा मिळते आम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.